Start your recipe with Dikshaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की एका रात्रीमध्ये मटकीला मोड कसे आणायचे आहेत. थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्याच्या दिवसात अशा प्रकारे तुम्ही मटकी भिजवू शकता. सगळ्यात आधी मी एका बाउलमध्ये एक वाटी मटकी घेतलेली आहे. ही गावरान मटकी आहे. गावरान मटकी ही एकदम बारीक असते आणि चवीला चांगली लागते. या मटकीला आता आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण मटकीला पॉलिश लावलेली असते त्यामुळे ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मटकीला मी इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला पाणी कोमट करायचे आहे. पाण्याला जास्त कडक करायचं नाही, आपलं बोट बोट सोसेल इतकं आपल्याला गरम करायचं आहे. गरम केल्यामुळे मटकीला लवकर मोड येण्यास मदत होते. पाणी हे चांगलं कोमट झालेलं आहे. आता हे कोमट पाणी आपल्याला मटकीमध्ये टाकायचं आहे. मटकीच्या वरतीपर्यंत पाणी घ्यायचं आहे, त्यामुळे मटकी ही चांगली भिजल्या जाईल. पाण्यावरती जी तरंगणारी मटकी आहे तिला आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण ती कुचकी असते, त्याच्यामुळे ती काढून घ्यायची आहे आपल्याला. आता या भिजवलेल्या मटकीला आपल्याला एक पाच ते सहा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. चार वाजता मी ही भिजत ठेवलेली आहे. रात्रीच्या दहा ते अकरा वाजता मी हिला उघडून बघितलंय, तर तुम्ही बघू शकता छान दुप्पट ही मटकी झालेली आहे. आता या मटकीला आपल्याला परत एक ते दोन वेळा स्वच्छ पाण्याने हलक्या हाताने धुवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे जो मटकीला कुमट वास येतो तो लागणार नाही आणि जो मटकीला चिकटपणा येतो तो येणार नाही. इथे मी अशी एक चाळणी घेतलेली आहे. तुम्ही इथे स्टीलची चाळणी किंवा मोदकाची किंवा पुरणाची जी चाळणी असते ती घेऊ शकता. आता जी बाउलमध्ये मी मटकी भिजत घातली होती ती या पातेल्यामध्ये आपल्याला या चाळणी चाळणीच्या साहाय्याने चाळून घ्यायची आहे. आता एक पातेलं घ्यायचं आहे आणि ही मटकीची चाळणी त्यावर ठेवायची आहे आणि यावर एक कॉटनचा कपडा ठेवायचा आहे आणि नंतर याच्यावर झाकण ठेवायचं आहे. मटकीला पातेल्यामध्ये ठेवल्यामुळे आणि मटकीवर आपण जो कॉटनचा रुमाल टाकलाय त्यामुळे एक दमट वातावरण निर्माण होतं, त्यामुळे मटकीला मोड येण्यास मदत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता मटकीला खूप छान असे मोड आलेले आहेत. मटकीला यापेक्षा जास्त मोड आणू नये, नाहीतर मटकीला चव लागत नाही. तुम्ही कॉटनच्या रुमालामध्येही मटकीला मोड आणू शकता, पण त्यातून एक उग्र वास येतो आणि मटकी ही चिकट होते. त्यामुळे अशा चाळणीचा वापर करून मटकीला छान असे मोड आणू शकतात. थंडीच्या दिवसामध्ये मटकीला मोड आणण्यासाठी एक दहा ते बारा तास लागतात आणि उन्हाळ्यामध्ये सात ते आठ तासामध्ये मटकीला छान मोड येतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपी आणि टिप्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. Thank you.